नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
झालं. आज अ, श्रीगोंदामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी एकत्र आली, जसं आपण बोलला होतो मध्यंतरी. राज्यामध्ये कशी परिस्थिती आहे किंवा जिल्ह्यामध्ये कशी परिस्थिती आहे?
जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही अ, महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणूक लढवणार आहे. राज्यात सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीनेच निवडणुका लढवल्या जाते. त्यामुळं निश्चित अ, राज्यातली पहिली महाविकास आघाडी आमच्या आणि आपल्या नगर जिल्ह्यामध्ये होईल ही आम्हाला खात्री आणि विश्वास आहे.
निवडणुका पुढे जात्याला असा अंदाज होता, बॅलेट पेपरवर घ्याव्या असं नेत्यांची मागणी होती, त्या संदर्भात काय सांगा?
शेवट निवडणुका आमची मागणी एकच होती की मतदार यादीमधला जो घोळ आहे, मतदार यादी पारदर्शक झाली पाहिजे. मतदार यादीमध्ये जो घोळ होता तो त्यावर विचारविनिमय करून निवडणूक आयोगाने त्या यादीमध्ये दुरुस्ती करणे अपेक्षित होतं. पण निवडणूक आयोगाने कुठली दुरुस्ती न करता निवडणूक जाहीर केलेली आहे. पण आज निवडणूक जाहीर केल्यानंतर त्या निवडणुकीला सामोरं जाणंसुद्धा हे आमचं सगळ्यात महत्त्वाचं महाविकास आघाडीचा निर्णय आहे.
काय विचारायचं बाकी?
नाही, ओके.
ठीक आहे, बोला.
आज या या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दक्षिणेचे खासदार आदरणीय लंकेसाहेब, या ठिकाणी श्रीरामपूरचे आमदार आदरणीय हेमंत उगले, या ठिकाणी राष्ट्रवादीचे दक्षिणेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दादाभाऊ, या ठिकाणी शिवसेनेचे अध्यक्ष आदरणीय साजनभैया पाचपुते, तिन्ही पक्षाचे या ठिकाणी अध्यक्ष आणि महाविकास आघाडीवर प्रेम करणारे सर्व आमचे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी मला एकच गोष्ट सांगायची की या ठिकाणी तिन्ही पक्षाच्या प्रमुख लोकाला या ठिकाणी आमचे खासदार साहेब असतील, हेमंत उगले असतील, दादाभाऊ कळमकर असतील, यांनी आम्हाला अधिकार या ठिकाणी दिलेले आहेत आणि सक्षम पॅनल महाविकास आघाडीचा निश्चितपणे या ठिकाणी आम्ही करू आणि तो पॅनल उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे यशस्वी होईल असा खात्री मला या निमित्ताने लागते. आज जे विरोधकाला वाटत होतं की महाविकास आघाडी पॅनल करू शकणार नाही आणि म्हणून त्याच्यासाठीच आदरणीय खासदार साहेब असतील, आदरणीय दादाभाऊ असतील, आदरणीय हेमंत असतील, यांच्या तोंडून महाविकास आघाडीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा त्याच्यासाठीच आम्ही हा प्रयत्न केला. तेव्हा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला या ठिकाणी बी भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी या ठिकाणी असेल त्यांना एक नंबर प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगेल, गेली चाळीस पन्नास वर्ष या श्रीगोंदा शहरात मी राहतोय आणि या श्रीगोंदा शहरातले जे स्थानिक प्रश्न आहेत, मग तो शिक्षण असेल, आरोग्य असेल, या ठिकाणी आढळगाव गटार असेल, इंटरनल रस्ते असतील, या ठिकाणी बाकीचे काही जे स्थानिक प्रश्न असतील त्या सगळ्या स्थानिक प्रश्नाला खऱ्या अर्थाने सोडवण्याचं काम आम्ही मी या निमित्ताने माझ्या सर्व सहकार्याने बरोबर घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. तेव्हा उद्याच्या काळामध्ये हे श्रीगोंदा शहर धनशक्तीच्या पाठीमागे जाणार नाही. या शहरातली जनता अतिशय सुज्ञ आहे, विचारी आहे आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडीच्या वतीने निश्चितपणे शंभर टक्के या श्रीगोंदा शहरातली जनता आमच्या पाठीशी उभा राहील असा विश्वास या निमित्ताने करतो आणि मी थांबतो. जय हिंद.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील कोणते नेते प्रचार दौऱ्याला येणार असं काही नियोजन केलेलं आहे?
स्थानिक निवडणुकीवर राज्याची नेते आणण्यापेक्षा या ठिकाणी आमचे खासदार आहेत, अध्यक्ष आहेत, हेमंत आहेत, ही मंडळी भरपूर झाली आणि त्यातली त्यात खऱ्या अर्थाने आम्ही सक्षम आहोत या ठिकाणी हे करण्यासाठी. तेव्हा राज्यातले नेते मंडळी नगरपालिकेच्या निवडणुकीत आणणं काही योग्य वाटत नाही मला.
बाकीचे शांत राहा म्हणा थोडे.
बाकीचे शांत राहा.
Back noise.
आज महाविकास आघाडीमार्फत पॅनल उभं होते, पत्रकार परिषद आयोजित केली होती, काय सांगा?
आज या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अहमदनगर दक्ष अहिल्यानगर दक्षिणचे खासदार श्री निलेशजी लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रा श्रीगोंदा इथं ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जिल्हाध्यक्ष दादाभाऊ कळमकर, आदरणीय ज्येष्ठ नेते बाबासाहेबजी भोस, शिवसेनेचे नेते साजनजी पाचपुते आणि उपस्थित सर्वच पक्षाचे महाविकास आघाडीचे घटक पक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्वानुमते आज असा निर्णय झालेला आहे की महाविकास आघाडी ही एकसंघ पद्धतीने येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीला पुढे जाणार आहे आणि बावीस नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे पूर्ण ताकदीने लढणार आहे.
एकंदरीत तीन आपले पक्ष आहेत, प्रमुख पक्ष, यातील अध्यक्षपदासाठी कोणतं नाव चर्चेत आलेलं आहे का?
त्याच्यावरती आम्ही सविस्तर सतरा तारखेला आप आपल्याला भूमिका सांगू. परंतु पुढे पहा की भाजप वेगळं आहे, राष्ट्रवादी वेगळं आहे आणि शिवसेना वेगळं आहे, परंतु महाविकास आघाडी ही एकत्रित आहे. महायुतीमध्ये सगळा गोंधळ उडलेला आहे, परंतु तसा कुठलाही गोंधळ हा महाविकास आघाडीमध्ये नाही आहे.
अ, निवडणुकीच्या कार्यक्रमादरम्यान काही अ, प्रसिद्धी पत्रक वगैरे जाहीर करणार आहे?
ते महाविकास आघाडीचं पूर्ण सर्व अजेंडा हा पूर्ण पुढे मांडला जाणार. शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागणार आहे ते सर्व गोष्टी येतील. धन्यवाद.